परंडा तालुक्यातील शेळगाव येथे दारूच्या नशेत एका पित्याने 28 जून रोजी आपल्याच राहत्या घरी 9 वर्षीय पोटच्या मुलीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून तिची निर्घृण हत्या केली. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना परंडा तालुक्यातील शेळगाव येथे घडली. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. गौरी ज्ञानेश्वर जाधव असे मृत मुलीचं नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच भूम तालुक्यातील आंबी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन सर्व प्रकारची माहिती घेऊन सोमवार 30 जून रोजी आरोपी ज्ञानेश्वर जाधव याला अटक करून आंबी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. शेळगाव येथील ज्ञानेश्वर जाधव याला दारूचे व्यसन झाले होते. त्याच्या या व्यसनामुळे त्याने गौरीची हत्या केली. मुलगी गौरी ही आपल्या आजीसोबत राहत होती. गौरी गावातीलच शाळेमध्ये इयत्ता चौथीत शिकत होती. गौरीची आजी घरी नसताना दारूच्या नशेत असलेल्या ज्ञानेश्वरने गौरीवर कुऱ्हाडीने हल्ला केला. डोक्यात, कपाळावर, हातावर तीव्र स्वरूपाचे घाव बसल्याने गौरीचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गौरी वारंवार आजारी पडत होती. याच कारणावरून बाप ज्ञानेश्वरने तिची हत्या केल्याचं सांगितले. दारूच्या व्यसनामुळे हे राक्षसी कृत्य घडल्याचं स्पष्ट झालं आहे. धक्कादायक बाब म्हणजे हत्या केल्यानंतर आरोपी ज्ञानेश्वरने पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला होता. मात्र घरी परतलेल्या आजीच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच आंबी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आरोपी ज्ञानेश्वर जाधव याला अटक करून त्याला न्यायालयात हजर केलं असता त्यास न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. एका बापानेच आपल्या निरागस मुलीचा जीव घेतल्याने परिसरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. या धक्कादायक घटनेचा पुढील तपास आंबी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोरख खरड हे करीत आहेत. प्रतिनिधी हारून शेख.